मी कोण आहे हे माहीत नाही. मी संजय मेहर, मी आष्टीचाच रहिवासी आहे. माझा एक छोटा व्यवसाय आहे. आणि आता या दाम्पत्याची ओळख करून देतो, कारण इथं येण्या अगोदर फक्त मला हे जितेंद्र बोरा आहेत इथपर्यंत माहिती होतं. त्यांच्या मिसेसला मी कधीच पाहिलेलं नाही आणि पाहिलं असेल तरी त्या यांच्या मिसेस आहेत हे मला माहिती नव्हतं. यांचा जामखेडमध्ये भांड्याचा व्यवसाय आहे. अतिशय चांगलं नाव यांचं व्यवसायात आहे. यांचा एक मुलगा जो मुंबईला जॉब करतो,
बिझनेस करतो.
काय करतो?
फॅक्टरी स्वतःची.
हा, फॅक्टरी, स्वतःची फॅक्टरी. आणि यांना इथं दोघांना नवरा बायकोला इथं व्यवसाय सवड नाही, तो तिथं फॅक्टरी घेऊन बसलाय. यांची एक मुलगी मला वाटतं लंडनला आहे, बरोबर आहे ना? ती युकेला आहे, ती पण शिकते. आणि हे दोघं यांचा कार्यक्रम पहाटे चार वाजता चालू होतो. चार वाजता उठतात हे. हे कैक वेळा आमच्या कोणीच येण्याच्या अगोदर इथं शटर उघडून हे दो दोघं जण इथं आलेले आहेत. म्हणजे आणि टू व्हीलरवर बऱ्याच वेळा मला वाटतं टू व्हीलरवर पण आलेले आहेत.
आम्हाला आवड.
आज बी टू व्हीलरवर आहेत का?
नाही, आज मी गाडी पहिले दोन दिवस असं ड्राईव्ह
ते पुढे पिशवीमध्ये असला
म्हणजे बघा
करायचे जरा.
बॅग आणि हुडूक सोबत इथं टाकला होता मी.
की यांच्याकडे पाहिल्यानंतर आपण कुठे आहे आणि काय करतो याची कल्पना येते.
तिथं ठेवलं ते आहे का वहिनी? विचार.
यांनी ह्या देश सेवेकरता वाहून घेतलंय असं मला आज वाटायला लागलं.
तू जाऊन बघ. कोणाला? विचार ना.
जे मोदींचं स्वप्न आहे स्वच्छ भारत आणि स्वस्थ भारत, जे यांच्या गुरूंनी सुद्धा ते अगोदरपासून फॉलो केलंय, मोदीजी आता म्हणायला लागले. तर हे एवढा वेळ या कार्यकर्ता देत आहेत. आता किती वाजले? नऊ सव्वा नऊ वाजले. त्यांचं दुकान उघडायचा टाइम नऊ वाजता आहे. त्यांच्या डोक्यावर आहे का, यांच्या डोक्यात काय की आपल्याला जाऊन दुकान उघडायचं आहे म्हणून? काहीच नाही. त्यांना जो इथं आनंद आहे आणि हे शिकवण्यात जो आनंद आहे तो तिथं नाही आहे. खरोखर मंगळवारपासून हा कोर्स चालू झाला. पाच दिवसांचा हा कोर्स. विशेष म्हणजे कपलमध्ये बहुतेक मला वाटतं मी आणि माझी मिसेस, चेतन आणि चेतनची मिसेस, अजून कोण आहे का कपल? हा सॉरी, पटेल, हिना पटेल ना, हिना पटेल आणि हितेश पटेल ना, हे दोघांनी, ह्या तीनच कपलनी इथं भाग घेतला. मी आता येणाऱ्या काळात ज्या वेळेस कोर्स होईल, आता हे सगळं एवढं सोपं नसतं, त्यांचं पण शेड्यूल फार बिझी आहे. त्याच्यानंतर यांचा कोर्स कुठंतरी फिक्स झालेला आहे पाच पाच दिवसाचे. आणि पैशाचा जो विषय निघाला, हे दरवर्षी यांच्या पदरचे लाख दीड दोन लाख रुपये स्वतः खर्च करतात आणि ही सगळी यंत्रणा चालवतात. यांना एक रुपयाची याच्यापासून प्राप्ती नाही.
परंतु यांनी हा जो वसा घेतलेला आहे त्यांना तो अविरत चालवायचा आहे आणि तो एकट्याला चालवत नाही, हे दोघं हा वसा चालवत आहेत. ही विशेष गोष्ट आहे. मी पाच दिवसापासून मी कधीच आत्तापर्यंत समजा रात्री बारा साडेबाराला मॉर्निंग वॉकला काका भेटत असतात, जातो कधी कधी, पण बारा साडेबाराला असल्यावर दुसऱ्या दिवशी नक्कीच खाडं असतं आमचं.
हम्म.
मी परवा दिवशी पुण्याहून रात्री दोन वाजता आलो, परंतु या कोर्सला सकाळी सहा वाजता मला खेचून आणलं गेलं. ही शक्ती आहे यांच्या मागं, यांच्या गुरूंची शक्ती आहे आणि आपल्या मागं यांची शक्ती. ब्रेक करायचा नाही म्हणून मी पाचही दिवस हा कोर्स केला. खूप आनंद वाटला. आपल्यापैकी कोण कोण मांसाहारी आहे? कुणीच नाही.
मगाच सोडून दिलं वाटतं आता.
हा,
सोडून दिलं पहिल्या दिवसापासून.
व्हेरी गुड.
सांगितलं तर.
कायमचं सोडून द्या. तुमचा हात लावा आणि सांगा की कायमचं सोडतोय म्हणून. त्यांनी सांगितलं त्यावेळेस डोळ्यात पाणी आलं की ज्या वेळेस ती हत्या होती ना, त्या डोळ्यात जर पाहिलं तर आपल्या डोळ्यात पाणी आलं. त्यावेळेस हे सांगत होते ना, त्यावेळेस आपल्या डोळ्यात पाणी आलं की किती वाईट आहे. अहो, पृथ्वीवर मुंगी जरी असली तरी तिला जीवा जीवन जगण्याचा अधिकार आहे. तिथं जेवढं जीवन आहे तिला जगू द्या. म्हणजे काही लोक बोलताना असं बोलतात की मला कौ म्हणजे विशेष वाटतं त्यांचं की ते अज्ञान आहे. जे नॉनव्हेज खाणार त्यांच्याबरोबर बोललं, अरे ते म्हणले मग हे करायचं काय ह्यांचं, ह्यांना जे जन्म झाला ह्यांचं, ह्यांचं करायचं काय? ते म्हणले ते बघतील ना काय करायचंय, ते देवाने दिलंय, ते ठरवल ह्याचं काय करायचंय ते. तर मी सगळ्यांना विनंती, आणि या जागेत चार पाच महिने जैन साधू संत साधू या ठिकाणी विराजमान होते. या ठिकाणी चातुर्मास झालेला आहे. ऑलरेडी ही जागा पवित्र झालेली आहे आणि आता तर ह्यांनी अजून पवित्र हे, हे विधी विधान, पंढरीचा विठ्ठल इथं आणला, त्याचं भजन गायलं, ह्या सरांनी भजन गायलं, अतिशय आनंद आला, खूप आनंद आला. तर आणि आपला ग्रुप पण आता आपल्या सगळ्यांची ओळख झाली. आता निदान जय गुरुदेव तरी आपण एकमेकाला म्हणू ना आता.
जय गुरुदेव.
अतिशय आनंद झाला या दोघांनी यांचं एवढा बहुमोल वेळ देऊन आपल्याला जे शिकवलं हे आपण आपल्या पुढच्या आयुष्यात असंच कंटिन्यू करू. आणि मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो की आपण पूर्ण पाच दिवस हा कोर्स अटेंड केला. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नसेल आणि ज्यांची फी राहिली असेल त्यांनी कृपया ती अमोलकडे द्यावी. याचं कारण असं आहे की हे यांच्या ह्या ट्रस्टला जातं हे सगळं. तिथं त्यांनी सांगितलं बेंगलोरमध्ये साडेपाचशे एकरवर जा जागेवरती म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग आहे डॉक्टर साहेब, पृथ्वीवरचा स्वर्ग श्री श्री रविशंकरजींनी तिथं तयार केलेला आहे.
कशाचं? हा पूजा झाली आता त्याला.
भारत जगात त्यांचं कुठे अनुयायी अनुयायी नाहीत असं कुठं ऐकू येत नाही.
भैया, रेकॉर्डिंग करत असताना चालू राह.
इतकं कार्य चांगलं त्यांचं आहे चाललेलं. आणि त्यांचं एकच फक्त स्माईल ठेवा, चेहऱ्यावरती स्माईल ठेवा आणि स्वस्थ राहा. माझं लांबलेलं भाषण मी पूर्ण करतो. या कार्यक्रमानंतर या ठिकाणी छोटासा अल्पोपहार प्रसाद ठेवलेला आहे, त्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यायचा आहे. जय गुरुदेव. धन्यवाद.
बघा, एक सांगायचं राहिलं, मी थोड्या शब्दात सांगते पटकन का मी इथं कसं काय आले. मी ना जैन आहे आणि जैन लोक थोडेसे कट्टर असतात. तर मी महावीर स्वामी आणि आनंद ऋषीजींना खूप मानत होते. दोन हजार मानते दोन हजार पाचमध्ये माझ्या मिस्टरा म्हणजे ते आधीपासून काम करत होते, पण मला दोन हजार पाचमध्ये मला म्हणत होते तू कोर्स कर, कोर्स कर. म्हटलं ए बाबा मला नाही करायचं असलं बाबा बिबाचं, मला काहीच करायचं नाही. मी लक्ष देणे त्यांनी जबरदस्तीने मला कोर्समध्ये पाठवलं पाच दिवस, मी तो केला. त्याच्यानंतर मी काहीही फॉलो केलं नाही. मग त्यांनी तिथं त्यावेळेस आम्हाला ना हे कार्ड दिले, ते कोर्समध्ये देतात, हा हे कार्ड दिलं होता. मी ते कार्ड घेऊन आले, घेतलं. आणि ह्यांची खूप श्रद्धा, ह्यांनी काय केलं, देवघरात ठेवलं होतं हा कार्ड. तर आता कसं लग्न झाल्यावर बायकाचं चालतं ना जास्त करून. <laughs> मी ना त्यांना म्हटलं, जितू हे तू माझ्या इथं हे देव आहे ना, हे तुझं तू मानतो, तू तुझं कुठे ठेव, देवघरात यांना जागा नाहीये. मी काढून ठेवलं. त्याला किती आता मला खूपदा वाटतं की त्याला किती वाईट वाटलं असेल. मी फोटो काढून टाकला होता. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये जेव्हा माझे सासरे वारले, दोन हजार नऊ मध्ये त्यांनी काही कारण नसताना चांगले होते, म्हणजे त्यांना दम्याचा त्रास होता, ते फिरून आले होते, त्यांना वॉशरूमला गेले आणि आम्हाला बीडला काही कामाने दोघांना जायचं होतं, मला आणि सासऱ्यांना. आणि ते वॉशरूमहून बाहेर आले आणि बस त्यांना थोडंसं बी पी कमी व्हायला लागलं, मला समजलं नाही. आणि काही क्षणात त्यांनी माझ्या हातावर प्राण सोडलं. ही गोष्ट पहिल्यांदा म्हणजे मी बघितली का कोणाचा जीव जाताना आपल्या डोळ्यासमोर पूर्ण माझ्या, मी अजूनपर्यंत असं मरण बघितलं नव्हतं, म्हणजे एक शॉकिंग होतं ते मला त्यावेळेस. दोन हजार नऊ म्हणजे खूप दिवस मी त्याच, असं कसं होऊ शकतं, चांगला स्वामी समर्थ जाऊन आलेला माणूस असं अचानक कसं काय जाऊ शकतो. म्हणजे खूप दिवस मी त्या ह्याच्यामध्ये. तर काही दिवसांनी मला जितू सर, ते मी त्यांना जितूच म्हणते, तर ते बोलले का तू काय कर ॲडव्हान्स कोर्स करू नये, कारण का ते काही दिवस मी टेन्शनमध्येच राहायचे, असं होऊ शकतं का. ॲडव्हान्स कोर्सला जेव्हा मी गेले, जबरदस्तीने पाठवलं तेव्हा पण माझी इच्छा नव्हती, पण जबर माझ्यासाठी जा. आता असं वाटतं ते आपल्याला एवढं करतात, आपण त्यांच्यासाठी जा तर जाऊ दे.
सुट्टी भेटते सगळ्या कामाला, मीच गेले. आणि खरं सांगते, चार दिवस मी काहीच लक्ष दिलं नव्हतं, साडेतीन दिवस मी काहीच लक्ष दिलं नव्हतं, कारण का जबरदस्तीने गेले होते ना मी, मी काहीच त्यांच्या इन्स्ट्रक्शन फॉलो केल्या नव्हत्या. तीन दिवस म्हणजे जेव्हा चौथा दिवस हाफ डे असतं तर तेव्हा गुरुजींचे व्हिडिओज दाखवले जातात तिथं टी व्हीवर किंवा ह्याच्यावर प्रोजेक्टवर गुरुजींचे व्हिडिओज दाखवतात. आणि मी मस्ती करते माझ्याच. आणि अक्षरशः पहिल्या दिवशी ना कोर्स कॅन्स पोस्टपॉन्ड झाला होता. मी इतक्या माझ्या भावाच्या घरी गेले, याला आनंदात वाटते तो कोर्स कॅन्सल झाला, मी निघते. तर ते काय बोलले, त्यांनाही थोडा वेळ थांब, तुझं दाताचं काम करू दे, तुला नाही तर दाताच्या कामासाठी जायचं ना, तू काम करून ये. म्हणलं ठीक आहे. ते काम करून आले आणि याचा फोन, नाही का कोर्स चालू होते, जा तू. म्हणजे परत संध्याकाळी मला कोर्स जॉईन केला होता, म्हणजे मला करत होतं. आणि जेव्हा लास्ट डे गुरुजींचा व्हिडिओ दाखवला, ते गुरुजी बोलतात, ते श्री श्री गुरु रविशंकरजी बोलतात, ते खरं सांगते, इथं मी कोणासमोर खोलं बोलणार नाही खोटं. मला ते गुरुजी बोलत होते ना तिथं, भैया मला गुरुदेव आनंद ऋषीजी महाराज सारखे दिसत होते त्यांच्यात. अंगावर काटा आला, डोळ्यातून खळखळ पाणी येत होते. हे काय खरंच आहे का, चमत्कार आहे का? आणि त्या दिवसापासून मग मी मागं बघितलं नाही, मग मी ही सेवा करत राहिले. आणि आज आत्ता मी दोन वर्षापूर्वी आमच्याच घरी तिसऱ्या मजल्यावर मोठा योगा हॉल केला आणि आम्ही आमची क्रिया साधना जे जामखेडचे लोक तिथंच करतो. म्हणजे माझं सांगायचं का, ह्यामुळे तर काहीतरी यांचा सगळ्या गोष्टीला खूप सपोर्ट होता, म्हणून मी हे काम आता करू शकते. चला, बरेच अजून कोण कोण बोलायचे, बोलणार आहे ना?
कोणाला बोलायचं?
चला बोला.
तुम्हाला सर.
दोन दोन शब्द सगळे बोला. सगळ्यांनाच अनुभव झालाय.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
या कोर्समधली सगळ्यात मोठी मला जे काही प्राप्ती झाली ती मला फ्रोझन शोल्डरचा फार त्रास होता, मी परेशान होतो.
माईक.
पहिल्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल मला तितकं हाताची ताकद लागत नव्हती. ज्या दिवशी तुम्ही मला टाळ्या वाजवायला लावल्या होत्या त्या दिवशीची कंडिशन तर मला समजा त्यांनी जोर लावला वरून, मला ह्या हाताचा एवढा प्रॉब्लेम आहे की मला ते झेपत नव्हतं, मी सोडून दिलं. तुम्ही त्या दिवशी मला म्हणले सरेंडर झाले तुम्ही, पण सरेंडर होण्याचं कारण असं होतं की मला जर समजा मी त्याला जोर लावतोय तर मला एवढा त्रास होतो की मला रात्री झोप यायचं काम नाही. पण त्याच्यानंतर जे सलग, अं, भस्त्रिका केली त्याच्यानंतर हात इतका मोकळा वाटायला लागला. आणि मला असं वाटतं की जर समजा हे रेग्युलर काही दिवस केलं तर नक्कीच मला याच्यातून मी फ्री होऊन जाईल.
चला या लक्ष्मी बोलते दिदी.
बोलायचं.
आपले थोडासा एक छोटासा सन्मान
करायचं.
जय गुरुदेव, सगळ्यांना नमस्कार. माझी ओळख करून देतो. मी चेतन संतलालजी मेहर. माझं माझं एक लहानासा व्यवसाय आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आणि यायचं कारण म्हणजे दोघांनी यायचं कारण म्हणजे मला परत घरी गेला भांडं भांडं वाजायला नको म्हणलं दोघंच. आणि तिला विचारलं तू येणार आहे का? ते म्हणजे हा बघते. मग प्रीतमचा प्रीतमला फोन केला, म्हणलं काय झालं, त्यांना विचार रजिस्ट्रेशनचं काय कसं. तो म्हटला उद्या आपण जाऊ डायरेक्ट काय करू. मग आता जायचं म्हणून चार वाजल्यापासून गाडा मोबाईलकडे बघायचो, किती वाजले किती वाजले, शेवटी सहा वाजले. मग सहा वाजता सगळ्यात आधी आम्ही आणि मला त्या मॅडम होत्या सगळ्यात आधी आम्ही दोघं आलो. मग प्रीतमला फोन केला, मग नंतर अक्षयला फोन केला. आता पहिला दिवस तर गेला, पण दुसऱ्या दिवशी म्हणलं आता काय अवघड दिसतंय आपलं, सहा दिवस जातील का नाही, म्हणजे सगळं होतं का नाही काय माहिती. पण करता करता आज एकदम व्यवस्थित झालं. आणि विशेष म्हणजे व्यवसायात एकदम असं फ्रेश वाटतं की म्हणजे माणूस कुठंच कंटाळा करत नाही, म्हणजे कोणत्याच गोष्टीत कंटाळा होत नाही. त्यामुळे दिवसभर आणि दोघं आल्यामुळे फार फरक पडतो, व्यवस्थित झालं सगळं. नाही तर एकाने चालायचं आणि एकाने कसं एका चालायचं तसं जमत नाही. एकदम मस्त झालं.
मी अक्षय कासव. माझा तसा उठायचा सकाळी फार प्रश्न असतो, पण एक दिवस तरी हुकलोच मी. जरा तब्येत पण बरोबर नव्हती त्या दिवशी, पण खूप छान जे चार दिवस मी आलो खूप छान वाटलं. दिवसभर खूप फ्रेश वाटलं. मला जे थोडं सर्दी कफ ॲलर्जेटिकचा प्रॉब्लेम आहे ते पण बरंचसं या चार दिवसात कमी झाल्यासारखं वाटलं. त्याच्यानंतर तुम्ही जे भस्त्रिका असो, त्याच्यानंतर ते विठोबा, अजून नवीन दोन नाव टाकले तुम्ही, जेठालाल आणि पुष्पा, हे केलेलं सुद्धा खूप भारी वाटलं. हाताचा वगैरे मस्त व्यायाम होतो. मी हे पुढं कंटिन्यू करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुम्ही जे शिकवलं ते खूप छान वाटलं.
गोष्टीने ना प्रयत्न करणं हा शब्द डिक्शनरीतून काढायचा. जे काही करायचं हंड्रेड पर्सेंट करायचं. ओके.
बऱ्याचदा काय होतं, आपण आपली तब्येत बरी नसेल तर आपण काय करतो, दवाखान्यात जातो जातो का एक दिवस आपल्या अंगावर जातो डॉक्टर. काय करतात, चेक करतात आणि काय असेल ते प्रिस्क्रिप्शन लिहून देतात गोळ्यावर. आपण ते काय करतो, जातो आणि दवाखान्यातून घेऊन येतो, ते आपल्या खिशात राहतात, बरोबर. ते आपण गोळ्याच घेतल्या नाही तर बरं पडू का? नाही ना, तुमच्या खिशात आहे. तसंच आहे, जे तुम्हाला जे तुम्हाला पाच दिवसाचं नॉलेज दिलेलं आहे ना, ते लाईफ की आहे, महत्वाचे सगळ्यात पाच की आहे, त्या तुम्हाला स्वतःच्या लाईफमध्ये अंमलात आणायला. आता तुमचं कनेक्शन आहे ना डायरेक्ट गुरुजींबरोबर झालेलं आहे. आम्ही मेडिटेटर होतो, आता तुमचं कनेक्शन गुरुजींबरोबर आहे. त्यांचे नॉलेज सेशन पाहत जावा, तुम्ही बरेचसे सेशन असतात, मेडिटेशन असतात, ते पण पाहत जावा आणि सातत्यामध्ये राहा. एक छोटीशी गोष्ट आहे पहा, एक छोटीशी गोष्ट आहे. एक बेरोजगार व्यक्ती असतो, तो कामासाठी एक एक जणाकडे जातो, मला काम हवंय म्हणून. तो व्यक्ती सांगतो ठीक आहे, मी तुला काम देतो, दोन तीन दिवस पाहतो तुझं काम, नंतर ठरवतो तुला द्यायचं की नाही काम, तुझा पगार बघ काय करतो. पहिलं तशी पद्धत असायची, आता नाही तशी. तर तो काम पहिल्या दिवशी त्याला लाकूड तोडण्याचं काम असतं, त्याला एक नवीन कुऱ्हाडी दिलेली असते आणि तो लाकूड मना शंभर टक्के करतो, मनापासून करतो. शंभर लाकडाचे हे करून घेऊन जातात, तुकडे होऊन जातात, शंभरचं काम करतो. आज पहिला दिवस आहे, दुसऱ्या दिवशी त्याला वाटतं अजून चांगलं काम करू आपण त्यापेक्षा, तो त्यापेक्षा शंभर टक्के देतो, त्यात करतो. पण त्या दिवशी काय होतं, ऐंशी पंच्याऐंशीच होतात त्याकडून कट. तो काय विचार करतो, काहीतरी माझ्याकडून चुकलं असेल. तिसऱ्या दिवशी अजून तो हंड्रेड पर्सेंट देतो, त्यात करतो, तो पूर्ण प्रयत्न करतो, पण त्या दिवशी त्याचा रिझल्ट सत्तर पंच्याहत्तर येतो. तो विचार करतो काय झालं असेल, तो मालक हसत असतो, तो काय झालं असेल, मी माझे शंभर टक्के दिले पण का नाही झाले माझ्याकडून. तर तू त्या दिवशी पहिल्या दिवशी कुऱ्हाडी होती ना तुला, त्याला धार होती खूप, त्यामुळे पहिल्या दिवशी जास्त झाले. दुसऱ्या दिवशी हळूहळू त्याची धार कमी होत गेली, त्यामुळे ते कमी झाले. तसंच आपलं मन आहे, साधना जे करतोय म्हणजे साधना म्हणजे आपली कुऱ्हाडी आहे. आपल्या मनाला सांभाळायचं असेल तर साधना आपल्याला रेग्युलर ठेवायला लागणार, तरच आपण आपल्या हंड्रेड पर्सेंट आपले गोल अचीव करू शकतो. डेली साधना आपण घरी केलीच पाहिजे, ग्रुप होमक्रिया केली पाहिजे. आम्ही पंधरा दिवसातून एकदा इथं फॉलोअपला येत जाऊ, तुम्ही सांगितलं आठवड्याला येत जाऊ, रविवारचा फॉलोअप घेऊ, तुम्ही सांगताल त्या दिवशी आपण फॉलोअप घेऊ मॉर्निंगचा. त्यासाठी तुम्ही पण स्वतः घरी साधना करत राहा आणि मनाला स्वतःच्या सांभाळून ठेवा. बाहेर पडलं की बाहेरचं जग खूप वेगळं आहे, त्या जगाच्या प्रवाहात जाणार आपण, पण आपल्या साधनेत जर राहिलो तर आपण हंड्रेड पर्सेंट राहू. ओके, जय गुरुदेव.
एक मिनिट ऐका, एक मिनिट बघा, एकच मिनिट. अं, जीवन आपलं आयुष्य म्हणजे काय माहिती आहे? आयुष्य काय? आयुष्य म्हणजे काय? बघा, आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा पहिलं काम काय केलं आपण? श्वास घेतो. आणि जेव्हा जातो तेव्हा काय होईल? या दोन्हीतलं लाईफ जे आहे, या दोन्हीतलं आहे, त्याला काय म्हणायचंय? आयुष्य. आयुष्य बघा, आयुष्यात तर प्रश्न येतच असतात.
हं? आयुष्यात प्रश्न येत असतात, ते कसं सोडवायचं ते आपल्याला जमलं पाहिजे. त्याच्यासाठी काय करावं लागेल? हं? त्याच्यासाठी तुम्हाला वर्तमानात राहावं लागेल. वर्तमानात राहिला तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला शंभर टक्के राहावं लागेल. हं? तरच तुम्ही व्यक्ती आणि परिस्थिती तशी स्वीकार करू शकाल, त्याच्यात हंड्रेड पर्सेंट राहू शकाल. हं? आपण काय करतो, दुसऱ्यांच्या चुकांमागं कारण शोधतो किंवा दुसऱ्यांच्या मतांचा फुटबॉल होऊन बघत असतो. म्हणून आपण आनंदी राहणं सोडून टाकतो. तर काय करायचंय आपल्याला? शंभर टक्के राहायचंय, आनंदी राहायचं, वर्तमानात राहायचं. का तर वर्तमान क्षण झालं कवर. बघा, जीवन जीवन एक पत्त्याचं डाव आहे. आहे का? पत्ते माहिती आहे सगळ्यांना? काष्टीचे लोक खेळत असतील. जीवन एक पत्त्यांचं डाव असतं. पत्ते कसे येईल माहिती आहे का डावात आपल्याला? हा, पण आलेल्या पत्त्यावर कसं खेळायचं हे आपल्याला जमलं पाहिजे. जमतं ना खेळतो तेव्हा, तर जीवनात पण तुम्हाला तसंच करायचंय. हं? तर त्याच्यासाठी साधना, सेवा, सत्संग करत राहा. आता जी ही जी सुदर्शन क्रिया सांगितली, कमीत कमी तुम्ही जे आता सांगितलं का तुम्ही एक तुमचा संकल्प घेऊन बसा, तर डेली चाळीस दिवस कंपल्सरी तुम्हाला साधना करायचीच आहे. आणि एक्केचाळीसाव्या दिवशी बघा तुमचा संकल्प पूर्ण होतोय का नाही. हं? आमच्याकडून दोघांकडून पाच दिवसात कोणाला कोणाचं मन दुखलं असेल, कोणाला काही बोलताना काही चुकलं असेल, बोलणं असेल, तर आमच्या दोघांकडून सगळ्यांना माफी मागतो. जय गुरुदेव. आणि हा एक आमच्याकडून, म्हणजे आमच्याकडून गुरुजींकडून, हा हॉल हा हॉल ज्यांनी आपल्याला अवेलेबल करून दिला, ज्यांच्यामुळं ही हॉलची इतकी छान पॉझिटिव्हिटी, किती पॉवरफुल हॉल आहे. पहिल्याच दिवशी आम्ही एंट्री केल्याबरोबर वाटलं खरंच इतका पॉवरफुल हॉल आहे. आणि एकदम निस्वार्थ त्यांनी विचारलं, कारण का इथं जर हॉल जर घ्यायचा असतो ना तर त्याचे पैसे द्यावे लागतात, पण भैयांनी आपल्याला हॉल अवेलेबल करून दिला, सेवा दिली. तर मला असं वाटतं का आपण भैयांचं आणि भाभींचं इथं सत्कार स्वागत करायला पाहिजे. तर भैयांनी आणि भाभींनी दोघांनी पुढं यायचंय.
नाही, काय गरज.
प्लीज. हे गुरुजी म्हणतात, आम्ही नाही म्हणत, हे गुरुजी म्हणतात यायचे. दोन मिनिटं पुढे यायचे फक्त, आम्ही काहीच करत नाही. दोन मिनिटं पुढे यायचंय. या या भाभी, चला. सगळ्यांनी मला असं वाटतं टाळ्या वाजवायला हरकत नाही. एवढा या.
फोटो जरा टाळ्या वाजवा टाळ्या.
खूप खूप धन्यवाद संजूभाईचं.
अरे तुम्ही एवढं
ते मला बिलकुल ओळखत नव्हते, तरी मी त्यांच्याकडे डायरेक्ट गेलो, म्हणलं मला असं असं कोर्स घ्यायचा, हॉल द्या. मला माहीत नव्हतं ते बसतील कोर्सला. ते बसल्यामुळे आणखी फायदा झाला की त्यांनी पुढच्या कोर्सला सुद्धा होकार दिला.
इथं सगळेजण सत्कारासारखेच आहे, सत्कार तितकेच आहे, पण इथं आम्हाला ऑर्गनायझरला पण सगळ्यांना टाळ्या आहेत. आणि स्पेशली अमोल भैया जे आम्हाला सारखं फोन करून आम्हाला आम्ही हां अमोल भैया यांना खूप हेल्प केली, खूप आम्ही त्रास दिलं. अमोल भैयांसाठी सगळ्यांनी स्वागत या पुढं अमोल भैया, पुढे यायचंय प्लीज.
खूप खूप सेवा दिली आपण,
फोटो काढा.
खूप सेवा दिली आम्हाला.
तरी थोडी खंत वाटली बा, अजून कमी बसले माणसं. आज पूर्ण हॉल भरायला पाहिजे होता.
पुढच्या वेळेस नक्की.
पण आता
आम्ही.